तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जाणार आहे खवणे बीचवर, जिथे सिंधुदुर्गातलं पहिलं कायाकिंग सुरू झालं आहे. तर आज आम्ही तिथे जाणार आहे आणि पुढचा ब्लॉग असणार आहे त्याच्याबद्दलच. आम्ही इन टोटल सहा जण जाणार आहे, त्याच्यातला एक जण इथे उभा आहे. किती एक्सायटेड आहेस?
खूप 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 खूप
खूप जास्त एक्सायटेड आहे. आणि असे सहा जण आहे आम्ही टोटल, सहा बाईक, त्या सॉरी तीन बाईक आहेत. तर तीन बाईकवरनं सहा जण तिथे पोचणार आहे. तर थोड्याच वेळात प्रवास सुरू होणार आहे. तुम्हाला प्रवास पण दाखवेल वाटेत जाताना कसा आहे, कुठून जायचं आहे. तर पुढे ब्लॉग बघत राहा.
असा हवा.
आणि प्रवास सुरू झाला आहे. हे आमचं घर आहे आणि अशा प्रकारे प्रवास सुरू झालेला आहे. गणपती बाप्पा! हा आजूबाजूचा परिसर आहे आणि मी असा आहे फुल पॅक, कारण की ऊन जास्त, खूप जास्त आहे इथे ऊन आणि गरम खूप वाटतंय, म्हणून आम्ही सगळे फुल पॅक झालेलो आहेत. तर अशा प्रकारे. आणि हे आमचं मंदिर आहे, माझ्या गाव गावातलं मंदिर, मेन मंदिर, जे आमच्या घरापासून फक्त एक मिनिटावर आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आम्ही आलो आहे मुंबई गोवा हायवेवर आणि आत्ता आम्ही आहे ओसरगावमध्ये. आणि ओसरगावनंतर आहे कसाल, जिथून दोन रस्ते आहेत. एक रस्ता जातो वेंगुर्ल्याला आणि एक रस्ता जातो मालवणला. तर आम्ही जाणार आहे वेंगुर्ल्याच्या दिशेने, कारण की जे खवणे बीच आहे ते वेंगुर्ल्याच्या दिशेने आहे. तर आता आम्ही इथून कसाल आहे पाच किलोमीटर. तर पुढे कसाल आल्यावर तुम्हाला दाखवतो की कोणता रस्ता घ्यायचा आहे जर तुम्हाला खवणे बीचवर जायचं असेल तर. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता आम्ही पोचलो आहे कसालमध्ये आणि हा जो राईट टर्न आहे तो जातो कसाल बाजारपेठमध्ये, जो डायरेक्ट मालवणला जाऊ शकता तुम्ही या रस्त्याने. आम्हाला तिथून न जाता आम्हाला आपल्याला सरळ रस्ता घ्यायचा आहे जो गोवा साईडला जातो, तिथून तुम्ही वेंगुर्ला बीचवर जाऊ शकता. तर त्या रस्त्याने तुम्ही सरळ जा, मुंबई गोवा हायवे पकडून सरळ चालत राहा. तर मित्रांनो आता आम्ही क्विक स्नॅक्ससाठी थांबलो आहे, सगळे उतरले तिथे.
मी नाही आलो स्वतःहून गेलो.
तुझं ना एक आता भाऊजी दिसत विचार, आता भाऊजी दिसता काय?
थोडासा नाश्ता वगैरे करून आमचा प्रवास सुरू होणार आहे.
अनिकेत, तुला आता भाऊजी दिसत आहेत का तुझे?
भाऊजींका आम्ही कधी गाडी घातलं काय?
हा?
भाऊजींका आम्ही आम्ही कधी गाडी घातलं भाऊजींका?
गाडी घालणार कोण तो?
आणि सगळे खुश आहेत कारण की वडापाव खायला भेटणार आहे, त्यामुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावर खुशी.
चला वडापाव खायला या.
एक चाय द्यावा का?
नाश्त्याची वाट बघत असलेले चेहरे भुकेने बेहाल.
डाएटवाला पहिलं दाखव. ह्यो फ्री मध्ये आमका
आणि हा हा मुलगा बघू शकता डाएटवर आहे गेले पाच दिवस. तुला काय वाटतं आज आज
डाएट मध्ये सर्व काही खाऊ शकतो आपण.
तो आज खाणार आहे, आज खाणार आहे.
डाएट असून पण तू वडापाव सगळं खातोय, पाच दिवस झाले पिझ्झा खातोय, काय वाटतंय तुला?
आणि उपाशी मित्रांनो दाखव.
पहिला प्राणी आहे डाएटवर असून पिझ्झा पिझ्झा इन्क्लुडेड आहे त्याच्या डाएटमध्ये.
तर आता नाश्ता वगैरे करून झाला आहे. नाश्त्यामध्ये वडापाव, चहा वगैरे खाऊन झालेली आहे. आता परत सगळे आपापल्या बाईकवर रेडी होत आहेत प्रवास कंटिन्यू करायसाठी. तर मित्रांनो, आता आम्ही राईड घेतला आहे हायवेवरून आणि तुम्ही इथे बघू शकता आर एस एन नावाचं एक मोठं हॉटेल आहे. तिथून तुम्हाला आतमध्ये राईड घ्यायचा आहे वेंगुर्ल्यासाठी जायला. हा मेन हायवेवरनं राईट आहे. राईट तर इथे बघू शकता छोटे छोटे हॉटेल्स आहेत, त्याच्यावरनं तुम्हाला समजू शकेल की आपण कुठे आलो आहे. आणि त्याच रस्त्याने पुढे आला की तुम्हाला एक सर्कल येईल, सर्कलवरनं लेफ्ट घ्यायचा आहे वेंगुर्ल्याच्या दिशेने. सरळ जायचं ना. आणि हा रस्ता सरळ वेंगुर्ला बंदरला जातो. तर आता आम्ही पोचलो आहे वेंगुर्ला बाजारपेठमध्ये आणि इथून बंदर आहे चार किलोमीटर अजून, चार ते पाच किलोमीटर आहे इथून बंदर. आता आम्ही तिथे पोचलो आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता आम्ही समुद्राच्या एकदम नजदीक आलो आहे. त्या साईडला बोट्स वगैरे लागले आहेत आणि हे बंदर आहे आणि हे नवीन बांधलेलं ब्रिज.
नवीन ब्रिज.
हे पहिलं नव्हतं ब्रिज इथे, आता हे नवीन बांधलं आहे.
काय वेंगुर्ला बंदर काय काय
Come to Konkan.
आणि पोचले आहेत.
वेंगुर्ला वेंगुर्ला
भाई लोक जाम गरम होतोय, पाणी पितोय.
किती टाइम झाला पोचून तुम्हाला?
आम्हाला अर्धा अर्धा तास झाला इथे तुमची वाट बघत होतो आम्ही.
तर सगळे रेडी झालेले आहेत आणि आता आम्ही ब्रिजवरून त्या साईडला जाणार आहे. तुम्ही बघू शकता मागे त्या साईडला बीच आहे. तर आता ब्रिजवरून तिकडे जाणार आहे आणि तुम्हाला बीचवर घेऊन जातो. एकदम क्लीन बीच आहे, इथे तुम्ही आला तर खूप सुंदर बीच आहे. म्हणजे जे सिंधुदुर्गातले बोलतात की सिंधुदुर्गात खूप सुंदर सुंदर बीच आहे, त्यातला एक हे वेंगुर्ला बंदर खूप फेमस आहे. बट स्टील इथे स्वच्छता खूप चांगली आहे. तर इथे मागे तुम्ही बघू शकता.
मी ऐसर मारेन, आत्ता उडी मारेन.
आणि ह्यांची तयारी चालू आहे की आत खाली उडी मारू शकतात की नाही. तर एक डेमो एक डेमो होऊन जाऊ दे, एक डेमो होऊन जाऊ दे.
मी मारू शकतो, मला एक हजार रुपये दे.
खाली बघू शकता.
अरे आपलं हे काय ठिका घ्यावा रे, हिरो घ्यावा आपल्या.
जर नारायण गाडी आणि इथून खाली उडी मारली तर आता त्यांना शंभर रुपये.
हा,
शंभर रुपये काय अवकाश ह्याच केलं असतो इथं.
सिद्धूच्या अवकातीनुसार त्याची प्राइस लावलेली आहे अमोल याने शंभर रुपये.
लावलेली आहे दोन सांडे तरी.
जर त्याने उडी मारली तर तुम्हाला दाखवेन, नाहीतर
हे जरा लवकर ये भाऊ, आता पडा जाऊ येतोच माणूस.
नाही, मी इकडे असं
राहून देईल.
शंभर रुपये मी जिंकणार.
ना नाही तरी ए अमोलचा अख्ख्या खानदान जरी बुडत असला तरी पण मी शंभर रुपये उडी लागा.
अमोलच्या आईची मेहरबानी, तिने आमच्यासाठी एक्स्ट्रा पैसे पाठवले आहेत मजा करायसाठी.
काय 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 रे, बोलायच नाही काय आता.
तर काकींना खूप खूप thank you. अजून पैसे यूज नाही झाले त्यामुळे अजून thank you बोलून काही फायदा नाही. जेव्हा यूज होतील पैसे तेव्हा thank you बोलू.
बघताय रे किती दिले नसते.
नाही नाही पाचशे दिले.
हजार रुपये दिले आहेत त्याच्या आईने,
हजार नाही,
हजार रुपये दिलेले आहेत. आता अमोल आम्हाला किती देतो ते बघूया.
हजार नाही
मग किती दिले?
दिलेत ते दिलेत, मी बघितले नाही रे.
आणि ब्रिज उतरण्याचे या शिड्या आहेत.
खिशात टाकले डायरेक्ट घेऊन घेऊन डायरेक्ट खिशात टाक.
मोदी देतोय का?
तुला कसं वाटतं इथे येऊन?
मस्त, जरा फक्त ऊन आहे, बाकी काय नाही आहे.
हो ना. आणि तुम्ही याचा बघू शकता सिद्धू पाजी, सिंधुदुर्गात जन्मलेला पाजी पंजाबी.
लांब आहे ना
आणि दोन्ही साईडला समुद्र आणि मध्ये रस्ता आहे, तर तुम्ही पुढेपर्यंत जाऊ शकता.
काय होतं चलत गेलो.
हा बस बस तेवढाच लय नको. तर आपण पाहू शकता Shubham Ghadi ब्लॉगर.
खूप सुंदर वाटतंय, फक्त ऊन थोडं जास्त आहे, पण इथे हवा वगैरे चालू आहे त्यामुळे एवढे गरमी वाटत नाहीये. फक्त थोडं ऊन जास्त असल्यामुळे दमायला झालंय चालता चालता. आणि इथे मागे बघू शकता तुम्ही, या साईडला जी खाडी आहे मागून येते, ही खाडीचं पाणी आहे, हे येऊन इथे मिळतं समुद्राला. एकदम क्लिअर पाणी आहे. आणि इथून बघू शकता तुम्ही हा समुद्र किनारा. आणि आता आम्ही परत बाहेर चाललोय आणि पाण्यातून जातोय परत. त्या आयलँडच्या इथे छोटंसं जे आयलँड बनलं आहे त्याच्या बाजूने रस्ता आहे, तर इथून जातोय. आणि या मागे तर हे ते ब्रिज आहे जे नवीन कन्स्ट्रक्ट केलं आहे, रिसेंटली कन्स्ट्रक्ट केलं आहे. आधी हे नव्हतं, आधी फक्त जर तुम्ही मागे एकदम बघा ते तिकडे बंदर होतं. आता हे न्यूली कन्स्ट्रक्टेड आहे. खूप सुंदर वाटते इथून, सीनिक व्ह्यू पण खूप मस्त येतो.
त्या नावावर भेटू शकतो इकडे.
तर आता आम्ही बीच वगैरे फिरून आलो आहे आणि परत एकदा प्रवास सुरू होणार आहे.
आमका तिने दोनच आणले एक माका एक आणि बळी. पहिला जेवण
कुठल्या हॉटेलला जाणार आहे आपण?
हॉटेल मायबोली.
हॉटेल मायबोलीला जाणार आहे.
आधी बघूया फ्रेश.
कुठे आहे रे मायबोली हॉटेल?
बघूया हे माई बोली तसा देखेंगे, जाएंगे उधर बाजार में देखेंगे.
अरे कोणाक फोन केला माहिता? मंगे जातो फोन केला.
तर मित्रांनो बघू शकता आता आम्ही पोहोचलो आहे मायबोली हॉटेलमध्ये. इथे जवळच एस टी स्टँड आहे आणि त्याच्या जवळच हे मायबोली हॉटेल आहे, रेस्टॉरंट आणि बार आहे. तर असं बोलतात की टेस्ट इथली चांगली आहे.
तुमच्या इथे मी जेवतो ना, टेन्शन घेऊ नका.
व्हेज थाली आलेली आहे, तुम्ही बघू शकता. व्हेज थालीमध्ये डाळ आहे, भाजी आहे, सुकी भाजी आहे, स्वीट आहे, दही आहे, सोलकढी आहे, चपाती, राईस आणि एकाने चिकन थाली घेतली आहे.
हे अमोल कॅब जरा ठेवतोय खाली ठेव ना. काय टाकलं?
चिकन थालीमध्ये सुका चिकन आहे, एक करी, सोलकढी, सलाड, राईस, चपाती आणि एक ग्रेव्ही आहे.
चिकन एक अंडा.
थालीमध्ये बघू शकता तुम्ही सुरमई आहे, जवला आहे,
काय टेस्ट काय कशी आहे, टेस्ट कशी आहे काय?
काय करूची काय?
तिसऱ्या मसाला आहे आणि दोन ग्रेव्ही आहेत, सोलकढी आहे आणि सॅलड पण आहे.
बोललो ना.
तर अशा प्रकारे सगळ्यांचं जेवण कंप्लीट झालेलं आहे आणि आता पुढचा प्रवास सुरू होणार आहे कायाकिंगसाठी खवणे बीचवर.
हो नाही.
इथून वीस किलोमीटर आहे खवणे बीच.
कुठं राहायचं
आता त्याचा प्रवास सुरू होणार आहे. सगळे परत रेडी होत आहेत. झोप आहेत, झोप येते, जेवलेत खूप पोटभर, सगळ्यांना झोप येते, तरी पण पुढचा प्रवास करायचा आहे. तर भेटू आता पुढच्या प्रवासात. तर आता खवणे बीचचा प्रवास सुरू झाला आहे. जसं मी आधी बोललो तुम्हाला, इथून वीस किलोमीटर आहे. आधीच ऑलरेडी आम्ही तीन चार किलोमीटर आलेलो आहे. तर इथून आता ही total four fifteen sixteen kilometre असेल. तर मित्रांनो आता आम्ही जस्ट पोचलोच आहे
कोणाच्या ह्याच्यात जाऊचा मग?
आणि इथं उतरलो
रोहन रोहन
आपल्या समुद्रात जाऊचा.
ए अंको समुद्रात कायकिंग करूची आहे.
आणि इथून तो रस्ता आहे कायाकिंगला आतमध्ये जायला.
तर आता आम्ही निघालो आहे. तुम्ही बघू शकता हा रस्ता आहे तिथून कायाकिंगला जायसाठी आणि पुढे जे पाणी दिसतंय ते बॅकवॉटर्स आहे आणि त्या बॅकवॉटर्समधून आपल्याला फिरायला देतात. तर पर पर्सन ते लोक टू फिफ्टी बोलतात, पण बार्गेन करून तुम्ही टू हंड्रेड किंवा टू हंड्रेडच्या खाली पण येऊ शकता. तर अजून आम्ही टू हंड्रेड तर आम्हाला ते बोललेत, आम्ही प्रयत्न करू की त्याच्या पण खाली जाऊ, बार्गेन करून थोडे कमी पैसे करू. तर असं त्यांचे प्राइसिंग आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता असे बॅकवॉटर्स आहे आणि बॅकवॉटर्समध्ये इथे तुम्ही बघू शकता कायाक्स ठेवलेले आहेत त्यांनी. थोडंसं ऊन जास्त आहे. आणि आता आम्ही जाणार आहे. इन टोटल आम्ही सात जण आहे. सिंगल असेल कोण त्याच्यासाठी पण ती कायाक अवेलेबल आहे, म्हणजे कोणाला सिंगल कायाकिंग करायची असेल तर ते पण अवेलेबल आहे. इथे तुम्ही बघू शकता आम्हाला सेफ्टी जॅकेट दिलेले आहेत
ते बेल्ट आहेत ना, बेल्ट
आणि प्रत्येकाला सेफ्टी जॅकेट आहे.
त्यांचं नाव घे काय तर.
तुझं नाव काय?
तर आता सेफ्टी जॅकेट घालून आम्ही तयार झालेलो आहोत.
एकच हा, एकच हा, एकच हा, म्हणजे कुठला घाल एकच सांग ना.
ह्या घाल तर ह्या घाल, ह्या घाल.
तर अशा प्रकारे आम्हाला सेफ्टी जॅकेट मिळाले आहेत आणि सगळे
काय नाही, जेवताला बुडला.
घातलेच बरे. ह्या घाल मग घाला माका दुसरा
सगळे रेडी होत आहेत. मेन खेळाडू आमचा रेडी होतोय.
तो अजय बुडत
येस काय
मेन म्हणजे अनिकेतचा आपल्याला साईजचं हे भेटत नाही होतं, त्यांनी लगेच शिवून घेतलं आणि मग अंकित
मी नाही बुडणार, मला ढकल ढकललाच तरी मी नाही बुडणार आहे काय.
तुम्ही बघू शकता पॅच मारला इथे निळ्या रंगाचा.
अनिकेतला
खाल्ला असता असा असा डिपेंड.
तर आता सगळे लाईफ जॅकेट घालून तयार झालेले आहेत आणि प्रत्येक जण आपापल्या कायाकमध्ये चाललाय.
तयार सज्ज. हे एकटो कोण बसता? तू घेता मागे.
तो माहित आहे ना. नाही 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 तुम्ही बसा दोघ जण.
गुडघे एकटे जाऊन दे का बरोबर. हे गुडघे एकटे जाऊन दे.
घुमलो घराकडे या.
काय काय नाही करू.
आधी कॅमेरा ठेव.
हातीत घालतो
तर आता आम्ही कायाक तर आमची घेतलेली आहे
माहिती आहे कंट्रोल चालवतो माहिती आहे. बघ दोन्ही साईडने स्वतःकडे घेतलं ना पाणी सरळ जातली.
आणि हे बाकीचे तयार होत आहेत.
हा सरळ.
हां, तर वळवची झाली तुमका लेफ्ट साईडला तर दोघांनी पण राईट साईडचंच मारा.
ओके, म्हणजे तिकडे वळ.
हां, राईटला वळा त्याला तर दोघांनी लेफ्टचं मारा.
ओके.
आणि वाटता धडकाक जाता कुठेतरी झाडाच्याकडे तर पाणी पुढे ढकलायचं दोन्ही साईडने, म्हणजे रिवर्स येतली बोट मागे मागे.
हां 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 पुढे टाकलं. ठीक आहे.
तर अशा प्रकारे चालू झालेलं आहे आणि आमची बोट चालू झालेली आहे.
ए टर्न दे, टर्न दे.
कडे नाही आमका बघ.
हे बघ, ह्या मार, ह्या मार, ह्या मार बघ. ह्या माझ्यासारख्या मार. ह्या दोघांनी मारायचं एक.
मुळात घाल आणि मार. आता वरती वर मारलं असतं महिने माझी मारतो लोक.
तर आता तुम्ही गाईज बघू शकता आम्ही चाललोय गुफेमध्ये आणि
तेव्हा माका शानो माणूस दिला.
इथे येऊन तुम्ही आणि इथे बघू शकता तुम्ही गाईज पूर्ण आम्ही गुफेत आलोय.
ए खया जावचा कैसू ना
काही नाही, इथून रिटर्न चला.
येते त्यांना बोललेलो तो इकडे जावचा, इकडे इकडे बघ.
बघ बघ बघ
हे थांब पहिले शुभम थांब पलटा आईचं.
शुभम आई घर.
चला ऐसून.
अरे नु मारे खूप पाणी पाणी लावून घे खाली.
बरोबर, थांब, पाणी तरी बघूया.
थांबा हे शिवल्या मोबाईल पेक्षा सगळा मोबाईल पेक्षा शिवल्या.
ए, चोवीस आहे की पाणी बघूया.
हे
कसं वाटतंय तुला?
एकदम मस्त मजा माचो केम छो.
ए मारायचं चला, आपण दोघांनी धरूया, एका मारू दे.
चल मारा, चला मारा दोघा.
आम्ही कोण मारित नाही.
ए बस बस मारा पुढे नी.
अरे बे, ते कसे असंच बघ मेले एक बघ. अरे तू रांडेच्या चुती म्हणून
ए शुभम, आम्ही आम्ही आमचं आमचं झालं सर, त्यांना येऊ दे, यांच्यामुळे आम्ही राहतो सर, आम्ही गेला असतो.
नाही नाही यांच्याबरोबर चला.
कॉन्टेंट भेटता ते का या गुरु कसं मारू सांग. तू काय एक मारू नको, तू थांब तसं.
ए शी.
अरे तुम्ही एकटे येऊन नको रे, परत पाडतला सांग का शंभर टक्के मायरा. हे बहिणारून पाडू नको मात्र.
ए पाणी बाबा खार लागला, खार खाला होतो उडवला तर खार पाणी.
खारच असताला खाडीचा आता. अरे मार खड्या बघ. अरे मार उचको मार उचको.
गायस फुल मजा येते, फुल मजा, फुल धमाल आहे. तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा, खूप मजा येते चालवायला. तुमच्या ॲज पर your speed तुम्ही चालू शकता.
ए बाबू, अरे खयात
आणि आमचे थोडे साथीदार पुढे गेलेत, त्यामुळे आम्ही थोडे मागे राहिलो त्या दोघांमुळे.
जाते, फायदा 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 जरा
ते दोघं आमच्यासाठी दोनशे किलो दोनशे किलो वजन काया घेऊन चालले आणि ते अजून दोघं मागेच आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही थोडं सिरियसली चालवणार आहे बोट, कारण की आम्ही सगळे एकत्र यायचा विचार करतोय.
लास्ट लाव.
आता शोधतोय त्यांना, आम्ही कुठे मिळत नाहीयेत.
आवाज तर येतोय हसण्याचा त्यांचा, पण कुठे दिसत नाहीये. पण तुम्ही बघू शकता खूप मजा येते गाईस, एकदा तरी मस्ट ट्राय आहे. मयूर किती मजा येते?
अरे खूप मजा येते यार, मस्त एन्जॉय, फुल एन्जॉय. तर काय ऐकलं इकडे
टू हंड्रेड रुपीज आहे पण एकदम वर्थ आहे. या साईडला या साईडला
ह्याच्यातच मजा येते या कटकट जाऊ. हा आता काय करायचं, दोन्ही साईडने सरळ मार, मी मारतो.
हे पडा आई धावले आम्ही. हे थांब हे महिना पाणी जात आहे. बहिणी रे अख्खी अडकली. अरे अडकली अडकली.
अरे असं दाब आणि टन मार, टन मार, दाब आणि एका साईडीत दाब, दोघांनी एका साईडीच मारा रे.
अरे अंडे चांगले बाहेर घेता, हडे घेता.
ए आणखी आता तुका काय उजव्या साईडीक जाऊचा ना?
अरे आमका बाहेर जाऊचा, अंडे
चल तुला घेऊन जाते.
ए
होतूर घेता.
ए तुम्ही मार, एका घेऊन जाते.
बावड्या, उजव्या साईडीक धरून राहता.
चल तू मार, तू मार, एका घेऊन जाते.
हो बाई, उजव्या साईडीक असा धरून राहा दोघं जण.
ए हा ते सरळ कर, सरळ जाऊ दे.
गाईस मदत आलेली आहे दोघांसाठी, अंगरक्षक आलेले आहेत दोघं. तर मित्रांनो आता आमचा शॉर्ट ब्रेक झालेला आहे. सगळे दमले, शिव्या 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 घालून घालून दमलेले आहेत.
फुल एन्जॉय.
आणि आता त्यांना लायसन भेटलंय, लर्निंग लायसन आता भेटलंय.
अरे बाबू हडे
आता आमची थोड्या वेळाने रेस लागणार आहे, बघूया कोण
तुम्ही हडे लावा.
थोड्या वेळात थोड्या वेळात आमच्या चार गाड्यांची रेस आहे, बघूया कोण जिंकतंय.
जिंकणार. चार
सगळ्यांचे लर्निंग लायसन आहे, अजून परमनंट कोणाचं झालं नाही. आणि त्या आणि ते मागे दोघं जण आहेत ते शंभर शंभर किलो, ते त्यांचं अजून फेल झालेले आहे, लायसन टेस्ट मध्ये फेल झालेले आहेत.
माझं माझा माझा मी तीन वेळा येईल.
मयूर फडे इलो.
हा
काय काय भेटतं तुझ्याकडे सांग.
तर मित्रांनो हा पाण्यावर आहे जो आपले ज्यूस वगैरे विकतो. तर तुम्ही काय इथे आला तर वाटेत तुम्हाला हा भेटेलच, तर त्याच्याकडनं ज्यूस वगैरे घ्या. काय काय भेटेल तुझ्याकडे?
Thums Up, Coca Cola, Sprite, orange आणि पाणी बॉटल.
पाणी बॉटल.
पाणी बॉटल आहे आणि वरून तो घरून घरून पण ज्यूस वगैरे बनवून घेऊन येतो, द्राक्षाचा वगैरे. तर तुम्ही इथे आला तर नक्कीच त्याच्याकडनं काही ना काय घ्या, कारण की तो शिकतोय आणि जोड व्यवसाय म्हणून हे सगळं करतोय. तर नक्कीच तुम्हाला आवडेल त्याच्यात घरी.
हा किती बघ.
तर फायनली गाईज आमचा प्रवास संपलेला आहे आणि आता आम्ही उतरलोय. सगळेजण जमलेत, चार बोट होत्या आमच्या, सिद्धेश एकटाच चालवत होता.
हडे घी रे, हडे घी.
समाप्त.
सबब झालेला आहे.
यस गाय शुभम, बाबा बेकार एक्सपिरियन्स आहे, एक्सपिरियन्स परत आम्हाला देऊ नको दोघांना एकदम.
यायची. ए बालो घे, बालो घे.
Bye bye. ए त्याच्याकडे मोबाईल दे.
ए दोन झाडांनी.
आणि हे दोघं फायनली आमचे man of the match, man of the match जोडी.
थांब आणखी. फायनल आम्हीच मारलो सॉरी.
कसा आहे एक्सपिरियन्स तुझा? एक्सपिरियन्स कसा आहे
मस्त आहे. फायनल आम्ही दोघांनी मारलेली आहे. काय सगळी भिजली या मारली ती.
गुरु? गुरु गुरु कसा आहे तुझा एक्सपिरियन्स इथला?
फायनल नाही, तू गुरुची मारलेली आहे.
बघ काय.
तर आता चाललोय आम्ही बीचवरती आणि इथे तुम्ही बघू शकता हा बीचचा रस्ता आहे. तुम्ही जसा या साईडने खवणे बीचवर जे कायाकिंग करून आलो आम्ही आणि त्याच रस्त्याने खाली यायचं आहे. तुम्हाला जवळच बीच आहे. बीच पण खूप सुंदर आहे, एकदम क्लीन बीच आहे. हा पूर्ण बीच बीचचा रस्ता आहे. इथे बघू शकता मोठे मोठे रॉक आहेत आणि जर वरती गेलो आपण वरून पण खूप सुंदर असा बीच दिसतो. वरती पण तुम्ही जाऊ शकता त्या साईडला, पण आता आम्ही थोडासा टाइम कमी असल्यामुळे आम्ही जाणार नाही.
तर तुम्ही पण या नक्की या बीचवर, खूप मस्त बीच आहे आणि सीनिक बीच आहे, एकदम खूप भारी आहे. तुम्ही इथे बघू शकता पाणी एकदम स्वच्छ आहे, एकदम स्वच्छ. आणि अशा प्रकारे खूप मोठी लाट आल्यामुळे आम्ही भिजलेलो आहे शेवटी.
ए पाठी पाठी जाता रांडे, लक्षात ठेव.
समुद्र गवाळलो,
सुमो सुमो सुमोचा प्लेअर.
समुद्र गवाळलो,
नाही खारट पाणी सगळं.
नाही गोड असतं समुद्र गवाळलो.
मस्त मस्त.
अरे ऐकत
ते पाणी खारट लागतं कसं काय?
रावण उचलेलो. बाय बाय चाललंय.
ए लाट का उतरू
मोठी हो खोई रे, मोठी.
मोठी लढाई.
गो गो धावण्या पाठी पाठी चालताना एक वजन
ए बाबू जास्त पडे का?
पुढे जातो काय समजतच नाही.
मित्रांनो तुम्ही लाटा बघू शकता केवढ्या जोरात लाटा येतात संध्याकाळच्या वेळेला.
बोला
पाणी आहे.
तर इथे आजूबाजूला बघू शकता तुम्ही, जरा तिथे तिकडे माझे मित्र मस्ती करतायत. आणि इथे थोडंसं लेफ्ट साईडला गेला म्हणजे असे मोठे मोठे रॉक आहेत. तर इथे तुम्ही पोहायला येऊ नका या साईडला, कारण की रॉक असल्यामुळे कुठे पाय वगैरे लागेल सांगू शकत नाहीये. पण इथे जर तुम्ही फोटोशूट वगैरे करायचं असेल तर ही परफेक्ट जागा आहे फोटोशूटसाठी. खूप सुंदर फोटो येतील इथून. तर तुम्ही इथे बघू शकता असा सुंदर समुद्र.
बाहेर झालो. दिलं रुपये कमवता एक बॅटवर काय.
कोण आहे?
तर आता सगळे बाहेर आलेले आहेत आंघोळ करून आणि आमचा आता बाहेर जाणार आहे, परतीचा प्रवास सुरू होणार आहे पाच मिनिटातच.
गाईस.
आता सगळे फ्रेश वगैरे होतील, नॉर्मल पाण्याने आंघोळ वगैरे करू आम्ही इथेच जवळपास, आणि नंतर आम्ही परत रिटर्न जायचा प्रवास चालू करणार आहे. खूप मजा आली पूर्ण दिवसभर, कधी दिवस गेला समजलंच नाही. आणि ह्याची अजून भूक. आणि अशा प्रकारे खवणे बीचला बाय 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 बोलून आम्ही आमचा प्रवास सुरू केला आहे. जसं आलेलं तिथे सेम रोडने परत घरी चाललो आहे.